नमस्कार, तर आज आपण नाश्त्यासाठी मऊ लुसलुशीत असा सगळ्यांच्याच आवडतीचा उपमा बनवणार आहोत. आमच्याकडे तर याला तिखट शिरा बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात कमेंटद्वारे नक्की सांगा. तर एक मोठी वाटी रवा, काजू, शेंगदाणे, मटर, बारीक चिरलेलं टोमॅटो, हिरवी मिरची, बारीक चिरलेला कांदा, कढीपत्ता आणि अर्धा चमचा उडीद डाळ. तर कसा बनवायचा ते बघूया. तर कढई जाडबुडाची घेतलेली आहे, छान गरम झाली की आधी एक वाटीभर रवा छानपैकी भाजून घेऊया कोरडाच. तूप तेल काहीच टाकायचे नाही, आधी कोरडाच दोन तीन मिनिटे भाजून घ्यायचा, नंतर तूप वापरणार आहोत आपण. चॅनलवर जर प्रथमच असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल आयकॉन पण क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा नवीन रेसिपी टाकेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुम्हाला मिळेल. आता एक चमचा तूप टाकून घेतला आहे. या तुपात हा रवा छानपैकी एक दोन मिनिटे भाजून घेऊया. तर रवा आपला छानपैकी तुपात भाजला आहे. तर आता त्याच कढईमध्ये एक मोठा चमचा तेल टाकले आहे. तेल छान गरम झाले का काजू आणि शेंगदाणे छानपैकी तळून घेऊया. असे केल्याने काजू शेंगदाणे आधी तळल्याने ते दाताखाली आले की क्रंची लागतात आणि टेस्ट खूप छान येते. आता आता मोहरी टाकायची. मोहरी छान तडतडली का जिरं टाकायचं. जिरं छान फुललं का कढीपत्ता आणि हिरवी मिरची छानपैकी तळून घ्यायची. हिरवी मिरची छान तळली गेली पाहिजे, म्हणजे तिचा तिखटपणा हा तेलात उतरतो. नंतर आता बारीक चिरलेला कांदा टाकायचा आणि छान मस्त गुलाबी रंगावर परतून घ्यायचा. लहान मुले तर खूप आवडीनं खातील असा उपमा तुम्ही नक्की बनवून बघा आणि अगदी झटपट होतो. मटर टाक टाकून घेत आहे मी. तुमच्याकडे ज्या अवेलेबल भाज्या असतील त्या तुम्ही टाकल्या तरी चालेल. गाजर, शिमला मिर्च, उडीद डाळ टाकली आहे. उडीद डाळ नक्की टाका, टेस्ट अप्रतिम येते. छान सर्व साहित्य परतून झालं आहे. आता बारीक चिरलेलं टोमॅटो टाकून घेऊया आणि छान एक मिनटं परतून घेऊया. आता हळद टाकली आहे. आमच्याकडे हळद टाकतात, तुमच्याकडे नसल टाकत तर नाही टाकली तरी चालेल. उपमा हा अप्रतिमच बनणार. हळद टाकल्यावर टेस्ट पण अप्रतिम येते. आता भाजलेला रवा टाकून घेऊया आणि छान एक दोन मिनटे या साहित्यात भाजून घेऊया व्यवस्थितपणे. अशा पद्धतीने नक्की करून बघा, उपमा खूप छान बनतो. तर आता मस्त एकजीव करून घेतला आहे सर्व साहित्य. तर आता चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि एकजीव करूया. तर आता एक वाटी मोठा रवा घेतला आहे, तर त्यासाठी मी दोन सव्वा दोन वाट्या पाणी गरम करून घेतलं आहे. जेवढा रवा त्याच्या डबल पाणी. तर आता गरम पाणी ओतून घेऊया. गॅसची फ्लेम ही लो ठेवायची आणि सर्व साहित्य एकजीव करून घ्यायचं आणि एक दोन मिनटे मस्त वाफ काढून घ्यायची. वाफ काढून घेतल्यामुळे रवा हा फुलला जातो.
तर आता एक दोन मिनटे झाले आहे, तुम्ही बघू शकता किती छान फुलला आहे. आणि आता अर्ध लिंबू पिळून टाकायचं. लिंबू पिळल्यामुळे मो मोकळा लुसलुशीत असा हा आपला उपमा बनला जातो. तर नक्की बनवून बघा. आता शेवटला काजू आणि शेंगदाणे टाकायचे, आधीच नाही टाकायचे, शेवटला टाकले की त्यांचा क्रंचीपणा तसाच टिकून राहतो. तर आता मस्त एक जीव करूया आणि प्लेटिंग करूया. तर नक्की करून बघा. आणि शेवटला अर्धा चमचा तूप टाकायचं. तर नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवरती असे छान छान रेसिपी टिप्स तुम्हाला बघायला भेटतील. तर पुन्हा भेटूया अशाच एका रुचकर रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय, thank you.